जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पाकिस्तान आतंकवादी घडवून आणलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये अठ्ठावीस सामान्य निष्पाप भारतीय नागरिकांना आपला बहुमूल्य जीव गमवावा लागला होता. याचाच निषेध म्हणून परांडा शहरातील भुईकोट किल्ल्यापासून ते छत्रपती शिवाजी चौकपर्यंत आजी माजी सैनिक ते अर्धसैनिक बल संघटनेनं क्रांती अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसह मेणबत्ती पेटवून कॅन्डल मार्च काढण्यात आला. पहलगाम हल्ल्याचा निषेध असो, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद या घोषणा देऊन निषेध नोंदवण्यात आला. यावेळी परांडा तालुक्यातील आजी माजी व अर्धसैनिक बल संघटनेचे अध्यक्ष सुभेदार संभाजी पाटील, उपाध्यक्ष तुकाराम चव्हाण, सचिव अंगद सातपुते, संघटक परमेश्वर सोनवणे, कार्याध्यक्ष सुभाष अवसरे, कोषाध्यक्ष सुरेश कुंभार, विश्वनाथ रामगुडे, मारुती कांबळे, मारुती सातपुते, भालचंद्र क्षीरसागर, जयराम क्षीरसागर, श्रीकांत जगताप, आप्पासाहेब अवसरे, दादासाहेब अवसरे, मधुकर बिडवे, तानाजी गिरवले, यशवंत शिंदे, बापू रुपनवर, भौरू कदम, भाऊसाहेब चव्हाण, क्रांती अकॅडमीचे पांडुरंग कोकणे, परांडा पोलीस स्टेशनचे पी I Shirsat व P I Rajkumar Parekar, constable Ramesh Kshirsagar, Sadhu Shewale आणि इतर माजी सैनिक व पोलीस स्टाफ उपस्थित होता.
सैनिक रिटायर आहेत ते पण आज जाऊन त्या लढाईमध्ये, त्या युद्धामध्ये सामील होऊन आपलं बलिदान देण्यास परत आणखी सहमत आहेत. एवढे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
जय जय. या की या.
हा कार्यक्रम शांतीत पार पडला, त्या ह्याच्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि <clears throat> त्या जो शहीद लोक झालेले आहेत, जे टुरिस्ट लोक आहेत आपले अठ्ठावीस लोक आपले त्यांनी जीवन निष्कर्मप्रमाणे शहीद झालेले आहेत, त्यांचा काही दोष नसताना त्यांच्यासाठी आपण एक दोन मिनिटाचं मौन हे धारण करतो आणि श्रद्धांजली अर्पित करून कार्यक्रम संपला असं हे करतो. तर सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहून दोन मिनिट स्तब्ध राहावे.
बावीस चार रोजी बेहाड हल्ल्यामध्ये जे सत्तावीस अठ्ठावीस आमच्या भारतातील नागरिक त्यांना मारण्यात आलं बेहाड हल्ल्यामध्ये, त्या बेहाड हल्ल्याच्या निषेध निषेधार्थ आज आम्ही आजी माजी सैनिक तालुका परांडा किल्ल्यामधून आम्ही परांडा किल्ल्यामधून आम्ही ही जी आजी माजी सैनिकाची जी काय निषेधार्थ रॅली आहे ती रॅली आम्ही इथून काढून शिवाजी चौकापर्यंत आम्ही हे निषेधार्थ रॅली काढणार आहे. जय हिंद.
काश्मीर व्हॅलीमध्ये पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्यामध्ये जे भारतीय सत्तावीस जे शहीद झाले किंवा मृत्युमुखी पडले त्याच्या निषेधार्थ आज परांडा तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिक संघटना व भूम परांडा वाशी येथील सर्व सिव्हिलियन यांच्या वतीनं आज निषेध करण्यात येत आहे. म्हणून या आज कॅन्डल मार्च रॅली काढण्यात येत आहे. जय हिंद.
आपल्या काश्मीरमध्ये जो हल्ला झाला त्याच्यामध्ये बरेच आपले नागरिक शहीद झाले. त्या शहीदांना एक आदरांजली वाहण्यासाठी आपल्या परांडा तालुक्यामध्ये जे आजी माजी जे सैनिक आहेत, तसेच आपल्या अकॅडमीचे जे वीर आहेत, अशा सर्वांनी मिळून एकत्र येऊन आपण किल्ल्यापासून ते आपल्या शिवाजी महाराज चौकापर्यंत आपण या ठिकाणी रॅली काढलेली आहे. शांततेमध्ये अशी रॅली काढलेली आहे. त्यामुळे या हल्ल्याच्या पाठीमागं कुणीतरी असणार आहे. त्यामुळे या हल्ल्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी एक कॅन्डल मोर्चा काढत आहोत आणि या कॅन्डल मोर्चाला आपल्या परांडा तालुक्यातील परांडा तालुक्यातील जे बांधव आहेत या सर्व बांधवांनी आपल्याला सहकार म्हणजे रॅलीमध्ये सहभागी झाले. उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांनी या ठिकाणी दर्शवला. त्यामुळे आपला जो भारतावरती हल्ला झालेला आहे किंवा काश्मीरवरती जो हल्ला झाला त्याचा एक निषेध मोर्चा म्हणून आपण एक कॅन्डल मार्च या ठिकाणी काढलेला आहे. त्यामुळं हा हल्ला परत होऊ नये यासाठी सर्व आपल्या भारतीयांनी परांडा झालेला आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत भारत माता की.
हिंद. जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये झालेल्या आतंकवादी भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या भारत देशाचे नागरिक सत्तावीस अठ्ठावीस आपले मृत्युमुखी पडले आहेत. विनाकारण त्यांना जात विचारून त्यांच्यावर पाकिस्तान येथील आतंकवाद्यांनी अमानुष असा गोळीबार केला. काही कारण नसताना एक हिंदुत्व म्हणून त्यांना टार्गेट करण्यात आले. तर त्याचा एक जाहीर निषेध म्हणून एक परांडा तालुक्यातील आजी माजी सैनिक संघटना तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातील संघटना आणि आजी माजी सैनिक संघटना यांच्या वतीने निषेध करण्यात येत आहे. तरी आम्ही.
शिंदे सर.
भारत माता की. आज का जो कार्यक्रम आपला आहे, जो पहलगाम हल्ला, जो पर्यटक आपल्या भारतातून आपले जीवनात एक परपंचातून दोन दिवसाची शांती भेटावी म्हणून काश्मीरला गेलेले होते, त्या ठिकाणी त्यांनी जो आपला आरामदायक जो जीवन दोन दिवसाचं जगायचं असतं त्यासाठी ते गेलेले होते. त्या ह्याच्या टुरिस्टमध्ये त्या पाकिस्तानी उग्रवाद्यांनी या पहलगाम हल्ल्यावर त्यांना त्यांचा हिंदू धर्म विचारून, धर्म कोणता विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि त्यांच्यावर फार दुष्कर्म केलेला आहे. त्या ह्याच्या निमित्ताने आपण हा आज कार्यक्रम इथं कॅन्डल शांती मार्च सर्व आजी माजी सैनिक, सर्व शासकीय नेते लोक.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.